नमस्कार. राज्यातील लाडक्या बहिणींना आत्ता संक्रांतीनिमित्त मोठे गिफ्ट मिळणार आहे. तीन मोठे गिफ्ट मिळणार आहे. संक्रांतीचा सण असल्यामुळे संक्रांतीचं गिफ्ट तुम्हाला लाडक्या बहिणींना मिळणार आहे, त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. हे गिफ्ट जे आहे, तीन मोठे गिफ्ट कुठले असणार आहे, ह्या तीन मोठे जे गिफ्ट आहे ते कुठल्या जिल्ह्यातल्या महिलांना मिळणार आहे, कुठली अठरा जिल्हे जे आहे ते राज्य सरकारने निवडलेली आहे हे गिफ्ट देण्यासाठी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही ह्या जिल्ह्यांमध्ये जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की सांगा. नमस्कार. कालच पत्रकार परिषदेत बोलताना <clears throat> आपले एकनाथ शिंदे आहे यांनी सांगितलं आहे की राज्यातील महिलांना तीन मोठे गिफ्ट मिळणार आहे. यात मुख्यमंत्र्यांनी तीन मोठी गिफ्ट राज्यातील महिलांना मिळणार असे सांगितले आहे. एकनाथ शिंदेने ही माहिती दिलेली आहे पत्रकार परिषदेत. आता जवळजवळ काही महिलांना महिलांच्या खात्यामध्ये नऊ हजार तर काही महिलांच्या हाता खात्यामध्ये दहा हजार रुपये पडणार आहे. आता ह्या अठरा जिल्ह्यात राज्यातील लाडक्या बहिणींना वाटप होणार आहे. काही महिलांना नऊ हजार तर काही महिलांना दहा हजार रुपये मिळणार आहे. यासाठी अठरा जिल्हे निवडले आहे. त्यामुळे अठरा जिल्ह्यांपैकी तुमचा जिल्हा असेल तर हे गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. काय असणार आहे हे गिफ्ट, कोणाला मिळणार आहे, कसं मिळणार आहे, कधी मिळणार आहे, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला बरोबर समजणार आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना तुम्हाला मिळणार आता ही तीन मोठी गिफ्ट तुम्हाला तीन हजार, नऊ हजार किंवा दहा हजार मिळणार आहे. ते कसे मिळणार आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगत आहे. यासाठी अठरा जिल्हे निवडले आहे. या अठरा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे का नक्की बघा. जिल्हा असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की जिल्ह्याचं नाव लिहा. खूप दिवसांच्या प्रतीक्षेनंतर लाडक्या बहिणींना आता पुन्हा हप्ता राज्यातील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. अनेक दिवसाची प्रतीक्षा जी आहे ती आता राज्यातील महिलांची, राज्यातील लाडक्या बहिणां बहिणींची संपणार आहे. दिवाळीला पैसे आले तसे तुम्हाला आता संक्रांतीला देखील पैसे येणार आहे. यामध्ये अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. व्हिडिओमध्ये अठरा जिल्ह्यांची नावे देखील तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक देखील करा. या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. जिल्ह्यां ह्या जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्ह्यांचे नाव आहे का हे तुम्ही बघून घ्या. काही नावे यात व यादीतून वगळण्यात आलेले आहे. या यादीत तुमच्या जिल्ह्याचे नाव आहे का हे तुम्ही चेक करा. यादी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तर बघावंच लागणार आहे. जिल्ह्याचे नाव आपोआप समजणार आहे. राज्यातील लाडक्या बहिणींना संक्रांतीनिमित्त मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यातील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिलेली आहे पत्रकार परि-, परिषदेमध्ये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी चौदाशे कोटी रुपयाची याआधी तरतूद केली होती. त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपये म्हणजेच पंधराशे रुपये आले होते. आता जवळजवळ अठराशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे काही महिलांना तीन हजार तर काही महिलांना नऊ हजार रुपये मिळणार आहे, अशी माहिती उपयुक्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. यासाठी अठरा जिल्हे निवडण्यात आलेली आहे. अठरा जिल्ह्यांमध्ये तुमच्या जिल्हा आहे का आणि ह्या जिल्ह्यातल्या यादीत तुमचं नाव आहे का हे बघण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. अदिती तटकरे यांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची आता छाननी होणार आहे. ही छाननी का करायची आहे तर ज्या महिलांकडे फोर व्हीलर गाडी आहे, ज्या महिला सर्व्हिस करतात, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात, ज्या महिला पेन्शनधारक आहे, अशा महिला देखील या योजनेचा लाभ घेत आहे. की अजून एक गोष्ट म्हणजे बरेच लोक लाडक्या बहीण योजनेचा अर्ज, फ्रॉड अर्ज भरून पैसे उकळतात, त्यासाठी या अर्जाची छाननी करण्यात येत आहे आणि हा जो अर्ज आहे हा तुम्हाला पुन्हा भर भरून देण्याची शक्यता पण येत आहे. कालच एकनाथ शिंदे यांनी नि-, हे निर्णय घेतला. काही महिलांना दहा हजार रुपये देखील मिळणार आहे. मकर संक्रांतीलाच तुम्हाला ही रक्कम राज्यातील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. दहा हजार रुपये कसे मिळणार आहे याचं मी तुम्हाला सविस्तर गणित सांगते. दहा आत्तापर्यंत एकही रुपया ज्या महिलांना मिळालेला नाहीये त्या महिलांना सगळेचे सगळे हप्ते मकर संक्रांतीला त्यांच्या खात्यावर नऊ हजार रुपये हप्ता येणार आहे. आत्तापर्यंत ज्या गोरगरीब महिलांना एकही रुपया हप्ता मिळालेला नव्हता त्यांच्या हप्त्या त्यांच्या खात्यावर आता नऊ हजार रुपये प्लस एक हजार रुपये गॅस भरण्यासाठी म्हणजेच असे दहा हजार रुपये तुम्हाला खात्यावर लाडक्या बहिणींच्या जमा होणार आहे. त्यासाठी ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आपल्या लाडक्या बहिणींसाठी, गोरगरीब महिलांसाठी आहे. लाभार्थी यादीतून जो हप्ता तुम्हाला मिळ मिळणार आहे तो मिळणार आहे असे अदिती तटकरे यांनी सांगितले. यामध्ये राज्यातील अनेक महिला अपात्र होणार आहे, कारण त्यांच्याकडे जर चार चाकी असेल गाडी, चार चाकी असेल, पेन्शनधारक असेल तर तुम्हाला हे हप्ते मिळणार नाही आहे. पण जर तुमच्याकडे चार चाकी म्हणजे ट्रॅक्टर असेल किंवा टॅक्सी असेल तर तुम्हाला हा हप्ता भेटणार आहे, यास तुम्ही पात्र आहात, त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही.
अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसेल, चार चाकी वाहन नसेल तर बिनधास्त राहा, तुम्हाला पुढचे पाच वर्ष बिनधास्तपणे हप्ता मिळणार आहे. आत्ता मी तुम्हाला सांगत आहे कोणती ती जी अठरा जिल्हे आहे त्या अठरा जिल्ह्यांविषयी मी सविस्तर माहिती सांगत आहे. या अठरा जिल्ह्यांमध्ये तुमचा जिल्हा आहे का, लक्षपूर्वक आहे का? एक नंबर धुळे जिल्हा येत आहे. धुळे जिल्ह्यातील महिलांना थेट लाभ मिळणार आहे. धुळे जिल्ह्यात तीन हजार रुपयांची वाटप होणार आहे. दुसरा जिल्हा म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यात या महिला महिलांना आत्तापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही. त्या महिलांना नऊ हजार प्लस त्यांना गॅस भरण्यासाठी एक हजार रुपये म्हणजे असे दहा हजार रुपये त्यांच्या खात्यावर थेट येणार आहे. त्यानंतर भंडारा जिल्हा, इथे देखील महिलांना दहा हजार महिलांना हप्ता मिळणार आहे सांगितल्याप्रमाणे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यात काही लाडक्या बहिणींना तीन हजार, काहींना नऊ हजार, काही लाडक्या बहिणींना दहा हजार असा हप्ता मिळणार आहे. आत्तापर्यंत सहा हप्ते ज्या महिलांना मिळाले त्यांना एकवीसशे रुपये हप्ता मिळा मिळणार आहे. यापुढील जिल्हा रत्नागिरी व शं सिंधुदुर्ग जिल्हा यामध्ये तुम्ही जर असाल, काही महिलांना दहा हजार तर काही लाडक्या बहिणींना नऊ हजार हप्ता मिळणार आहे. काही महिलांना एकही हप्ता मिळाला नाही त्यांना टोटल नऊ हजार व प्लस गॅसचा एक हजार असे मिळून दहा हजार रुपये हप्ता मिळणार आहे. यानंतर पालघर, मुंबई, ठाणे या जिल्ह्यांमधील ज्या महिलांकडे चारचाकी गाडी आहे, ज्या टॅक्स भरतात त्या बाद होणार आहे. त्यांना एक रुपया देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. ही योजना फक्त गोरगरीब महिलांसाठी आहे. गोरगरीब महिलांसाठी नऊ हजार लाभ झाला, हप्त्याचा लाभ होणार आहे. अशा गोरगरीब महिलांना नऊ हजार हा हजार प्लस एक हजार गॅसचे असे मिळून दहा हजार मिळणार आहे. पुणे, बीड, धाराशिव, लातूर या जिल्ह्यातील महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांना आजपर्यंत एकही रुपया हप्ता मिळालेला नाही त्यांना थेट हप्ता त्यांचा दहा हजार रुपये असणार आहे. नऊ हजार प्लस एक हजार गॅसचे असे मिळून तुम्हाला दहा हजार हप्ता मिळणार आहे. ज्या महिलांना हप्ते मिळाले आहे त्यांना इथून पुढचे हप्ते मिळणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट.